सर्व घटक पक्षांचे नेते या ठिकाणी आहेत. तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना एक 5-5 मिनिटं आपल्याला वेळ सर्वांना आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेब हे शेवटी बोलावं असं. <laughs> तर आपले प्रमुख वक्ते जे आलेले आहेत त्यांना पण घाई आहे, त्यामुळं माननीय ठाकरे साहेब हे आता आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. ठीक आहे. मान्य कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो हे सुरुवातीला बोलतील.
नमस्कार, लाल सलाम, जिंदाबाद. मी थोडक्यातच बोलणार. उल्काताई यांनी फार विस्तारित मांडणी केलेली आहे आणि तसेच पवार साहेबांच्या मांडणीनंतर मला वाटत नाही की खूप विस्तारित बोलण्याची गरज आहे. मी फक्त 2-3 मुद्दे मांडतो. एक आहे की हा कायदा मंजूर झाल्यानंतर, कायदा मंजूर विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये मंजूर झाल्यानंतर आम्ही गेलो होतो राज्यपालांना भेटायला आणि राज्यपालांनी आपल्याला एक आश्वासन दिलं, हास्यास्पद आश्वासन. त्यांनी असं सांगितलं की जोपर्यंत मी ह्या खुर्चीवर बसणार तोपर्यंत हा कायद्याचा दुरुपयोग होणार नाही. आणि असंच आपलं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ह्याच प्रकारच्या भाषा त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा मांडला. राज्यपालांना समजत नाही का की जेव्हा तुम्ही आम्हाला अटक करणार आणि मॅजिस्ट्रेट समोर आम्हाला ठेवणार तेव्हा आम्ही असं सांगू का मॅजिस्ट्रेट समोर की नाही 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 मला सोडा, कारण राज्यपालांनी सांगितलं की बरोबर दुरुपयोग होणार नाही. अरे त्यांना माहितीच आहे की मॅजिस्ट्रेट समोर आपल्याला लेटर ऑफ the law प्रत्येक प्रोव्हिजनवर, प्रत्येक सेक्शनवर आपल्याला जावं लागणार आणि ह्या कायद्यामध्ये जे तरतुदी जे आहेत, जे 12,000 लोकांनी जे सुचवलेले आहेत त्यांना किंमत न देता तुम्ही जे बेकायदेशीर कृत्यामध्ये जे बदल करायला पाहिजे होते तुम्ही केलेलेच नाही. उलट तुम्ही जेव्हा हा जे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन सकट तुम्ही आणखीन काहीतरी जोडून आणलं, यासारखा संघटना जे पहिला नव्हतं तुमच्या जे कायद्यामध्ये, तुमच्या जे ड्राफ्टमध्ये, तुमच्या जे मसुदामध्ये, हे तुम्ही आणलं.
पण हे सर्व सांगून सुद्धा मला असं वाटतं की कायदा पास झाला 10 जुलैला, 10 जुलै, 11-12 जुलैला, 10लाच विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये दुसऱ्या दिवशी. आज आहे 14 ऑगस्ट, एक महिना झाला. का ह्या लोकांनी, का राज्यपालांनी सही नाही केलेली आतापर्यंत? जरूर उद्धव ठाकरे साहेबांनी आणि बाकीचे मंडळी गेले होते त्यांना भेटायला, आम्ही सुद्धा गेलो होतो त्यांना भेटायला. आणि तुमच्या सर्व जे आहेत 12,000 लोकांच्या हरकती 22 तारखेला, 22 एप्रिलला रस्त्यावर आपण उतरलो 75 ठिकाणी. 30 तारखेला, 30 ऑगस्टला, 30 जुलैला, 30 जूनला, सॉरी 30 जूनला आपलं मोठी परिषद होती. मला वाटतं की कुठे ना कुठे काहीतरी असर होत आहे. उद्या ते पास करतील, उद्या सही करतील, पण जे मुद्दे आपण उपस्थित करतो आणि ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर उतरायला सुरू केला आहे त्यांच्यावर असर पडत आहे की बरोबर ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, काहीतरी आहे याच्यामध्ये, आणि बिंदास आम्ही करू शकत नाही जसं आम्हाला करायचं होतं. आणि म्हणून आज निर्धार परिषद आपण घेत आहोत. आपण जे आंदोलन सुरू केलं आहे ते आणखीन तीव्र करायला निर्धार घ्यावा. मुद्दा येतो, मला आठवण आहे सुभाष लोमटेंनी मुद्दा उपस्थित केलेला होता एका मीटिंगमध्ये, ऑनलाईन मीटिंगमध्ये, की जे लोकांचे प्रश्न जे आहेत, दैनंदिन प्रश्न जे आहेत, त्या प्रश्नावर आपण लोकांना एकत्रित करायला हवा आहे, पण ह्याच्याशी जोडून. आणि म्हणून आपण जे आहोत इथे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचं, आपण जे वेगवेगळ्या संघटनेचं, ज्या लोकांच्या जमिनी जात आहे शक्तीपीठमध्ये, ज्या लोकांचा वन हक्क दावा नामंजूर केलं जात आहे, ज्या लोकांचे नावं धारावीचे याद्यामध्ये वगळण्यात आलेले आहे, गायरान जमिनीचे जे आहेत बरोबर त्या लोकांना हुसकावलं जात आहे, ज्या लोकांचा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये राशन कार्ड नाकारलं जात आहे, ह्या लोकांबरोबर काम करणारे आपण सर्व आहोत. आपली जबाबदारी बनते, आपली जबाबदारी बनते आज की बरोबर आपण निर्धार घेऊ की त्या त्या लोकांना आपण संघटित करून ह्या मुद्द्यावर, त्यांच्याच राशींच्या मुद्द्यावर नाही, ह्या मुद्द्यावर कधी 10 सप्टेंबरला, कधी 2 ऑक्टोबरला आपण त्यांना एकत्रित करूया. निर्धार आपल्याला घ्यायचा, आपण कार्यकर्ते आहोत आणि हा आव्हान मी करतो सर्वांना. मी पुढे जाऊन माझी एक सूचना आहे की 2 ऑक्टोबर नंतर सुद्धा हे जे आपण करणार आहोत 2 ऑक्टोबर पर्यंत आपल्या आपल्या जिल्ह्यांमध्ये, आपल्या आपल्या तालुक्यांमध्ये आपण करणार, एकत्रितपणे करणं सुद्धा गरजेचे आहे. माझी सूचना आहे, समितीचे मी मेंबर जरी आहे तरी सुद्धा सूचना आहे की 2 ऑक्टोबर नंतर बघूया जे प्रतिसाद आपण बरोबर मिळाल आणि मला वाटतं मिळेल, मग आपण एकत्रितपणे कुठून तरी ठाणे सांगा किंवा दुसरं कुठून तरी, पण 1-2 दिवसाच्या शॉर्ट मार्च, लॉंग मार्च आपण घेऊया. 2 दिवसाच्या शॉर्ट मार्च घेऊया, लॉंग मार्च जरी नसेल. आणि आपण सर्व कार्यकर्ते असतील, लोक असतील, हे सर्व जे लोक ज्यांच्या बरोबर आपलं काम आहे आणि त्याच्या बरोबर महाविकास आघाडीचे नेते सुद्धा आपल्या बरोबर असतील. 2 दिवस आपण चालत येऊ मंत्रालयाला, अशी माझी एक सूचना आहे. निर्णय नाही, माझी फक्त सूचना आहे. निर्णय जसं आपला पवार साहेबांनी सांगितलं की सामूहिक निर्णय घेतला जाईल आणि ते सर्व मानतील, अशी सूचना करून मी माझे 2 शब्द संपवतो. जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड ब्रायन लोबो. यानंतर CPIML लिबरेशनचे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड उदय भट्ट हे बोलतील.
आजच्या जनसुरक्षा विधेयक राज्यव्यापी परिषदेच्या निमित्तानं इथे मंचावर बसलेले शिवसेनेच्या पक्षाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे, काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन सपकाळ, आत्ताच बोलून गेलेले सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, इतर सर्व सर्वमान्य नेते आणि या परिषदेकरता Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कार्यकर्त्या मित्रांनो, उद्या 15 ऑगस्ट आहे आणि आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आपण एक निर्धार करण्याकरता इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम या स्वातंत्र्याकरता ज्यांनी प्राणाचं बलिदान दिलं, आपण मी त्याग सहन केला, हाल सोसले, त्या सगळ्या ज्ञात अज्ञात वीरांना, शहीदांना मी पहिल्यांदाच एक आदरपूर्वक नम्र अभिवादन करतोय. या भारतामध्ये या स्वातंत्र्याचा पातळीवरचा निरनिराळा संघर्ष आज अनेक वर्षापासून, अनेक शतकांपासून चालू आहे. एक सामाजिक सांस्कृतिक स्वातंत्र्याचा संघर्ष आहे आणि खास करून इंग्रजांच्या आगमनानंतर जी एक नवीन व्यवस्था भांडवलशाहीच्या रूपाने आपल्यावर आली, त्याच्या दृष्टीने पहिल्यांदा राजकीय स्वातंत्र्य आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सामाजिक स्वातंत्र्याची कृत्या सुद्धा एक लढा संघर्ष आपल्याकडे चालू आहे. आणि या सगळ्या स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये त्या त्यावेळच्या प्रस्थापितांनी हे स्वातंत्र्य दडपून टाकण्याकरता, या चळवळी दडपण्याकरता सर्व प्रकारची ताकद लावलेली आहे. आणि आज सुद्धा ज्या शक्ती भाजपच्या रूपाने 2014 पासून आणि Maharashtra मध्ये आता सत्तास्थानी बसलेल्या आहेत, ते त्या प्रस्थापित वर्गांचा प्रतिनिधित्व करतात की ज्यांनी शतकानुशतक वर्षाचा जो सामाजिक स्वातंत्र्याचा संघर्ष भारतामध्ये होतोय, Maharashtra त होतोय, त्याला विरोध करणाऱ्या त्या शक्ती आहेत. राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याचा जो संघर्ष झाला त्याचा आपण उद्या उत्सव साजरा करणार आहोत स्वातंत्र्याच्या निमित्तानं. त्याच्यात निव्वळ भागीदारीच नाही तर बऱ्याच ठिकाणी ब्रिटिशांना हस्तक म्हणून वावरलेल्या त्या शक्ती आहेत. आणि आर्थिकदृष्ट्या मग तो शेतकऱ्यांच्या आघाडीवर असेल, कामगार कष्टकऱ्यांच्या असेल, असंघटित असेल, हा जो संघर्ष चालू आहे त्याच्यामध्ये उघड उघड पद्धतीने माणसाला कुठलंही स्थान न देता एक तथाकथित राष्ट्राचं भ्रम तयार करून एका मुठभर भांडवलदारांच्या विकासाच्या पोटी बाजू घेणाऱ्या सगळ्या शक्ती आहे. आणि या सगळ्या शक्तीला कायमच लोकशाहीचं आणि समाजाच्या विरोधाचं वावडं असतं आणि त्यांना सत्तास्थानी आल्यानंतर त्या प्रकारे त्यांचा व्यवहार होतोय. आणि आज त्यांनी सबंध भारतामध्ये, तुम्ही आसामपासून कुठेही जा, त्यांनी निरनिराळ्या मार्गाने हे देशाचं संविधान, ही लोकशाही ही संपुष्टात येईल, आपली जी पुरोगामी परंपरा आहे ती मोडीत निघेल, अशा प्रकारचं सर्व प्रकारची ताकद आणि त्यांनी आपली शक्ती तिथे पणाला लावलेली आहे, सत्ता पणाला लावलेली आहे. आणि त्याकरता जे जे काही त्यांना मिळेल, मग ते मीडिया हाताशी धरणं, न्याययंत्रणा खिळखिळी करणं, निवडणूक आयोगासारखी जी आता परवा बघितली ते पाहणं, लोकनियुक्त सरकार जे Maharashtra मध्ये आपण पाहिलं की त्याचा उघड उघड त्यांनी दरोडा घालून ते सरकार पाडलं, त्याच्या पद्धती असो किंवा समाजामध्ये भेदाभेद करण्याकरता शक्ती असो, हे सगळं त्यांनी वापरतायत. आणि त्यांनी Maharashtra मध्ये त्याला आणखीन एक जोड या जनसुरक्षा विधेयकाची दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे जनसुरक्षा विधेयक त्याची फोड आपण सगळे कार्यकर्ता असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्याचं टोक काय आहे. एका बाजूला जो सगळा विरोध होणार आहे, जो प्रचंड प्रमाणात त्यांनी प्रकल्प येऊ घातलेले आहेत आणि त्या अदानी अंबानी सारख्यांच्याकडे जी आर्थिक शक्ती एकवटणार आहे आणि त्यामध्ये सर्व क्षेत्रातल्या आपल्या लोकांवर हल्ले होणार आहेत, तो विरोध संघर्ष रस्त्यावर उतरू नये म्हणून त्यांनी हा बंदोबस्त करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. भले त्यांच्याकडे विधानसभा आणि विधान परिषदेमधलं पार्श्वबळ असेल, पण त्यांना कल्पना नाही किंवा त्यांना त्याचं भान नाही की विधानसभा आणि विधान परिषद हे जरी Maharashtra चं प्रतिनिधित्व करत असलं तरी Maharashtra तली 12 कोटी जनता, सार्वभौम जनता ही खरी निर्णायक शक्ती आहे. आणि ती निर्णायक शक्ती जोपर्यंत तुम्हाला मंजुरी देत नाही तोपर्यंत तुमचा कायदा हा तुम्ही कितीही मंजूर केला असला दोन्ही सभागृहामध्ये तरी जनता तो खपून घेणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की हा संघर्ष आपण उभा करतोय आणि उल्का महाजन यांनी जी प्रास्ताविक करताना जो कार्यक्रम आपल्या समोर ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला आमचा सगळ्यांचा संपूर्ण पाठिंबा तर आहेच, सक्रिय सहभाग राहील. आणि या परिषदेच्या वतीने मला असं वाटतंय की आपण आणखीन एक निर्धार केला पाहिजे की हा भाजप आणि RSS सारख्या प्रवृत्ती या सत्तास्थानी आल्यानंतर निरनिराळ्या प्रकारच्या चोरीच्या प्रकाराने निरनिराळ्या प्रकारे जरी त्यांनी सत्ता काबीज केली असली तरी काही प्रमाणात किंवा एक बऱ्यापैकी मत जनमत त्यांनी आपल्या बाजूला घेतलेलं आहे. आणि ते जनमत घेण्याचे त्यांची दोन जी अंग आहेत की एक देशाचा विकास आम्हीच करू शकतो आणि हा आमचा विकासाचं हे मॉडेल आहे, आणि दुसऱ्या बाजूला सामाजिकदृष्ट्या राष्ट्रवादाचा एक आधार घेऊन राष्ट्र म्हणजे काय सांगण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे, या दोन्ही अंगाला आपण कडाडून विरोध केला पाहिजे की यांचा विकास हा फक्त मुठभरांचा विकास आहे जो शेतकऱ्यांनी कोविडच्या काळामध्ये दाखवून दिला आणि त्यांना मोदींना तो माघार घ्यावी लागली आणि त्या प्रकारचे त्यांचा जो विकासाचा जो पडदा त्यांचा जो आपण फाडला पाहिजे, हा खरा विकास कोणाचा आहे त्या आघाडीवर सुद्धा आपल्याला जनमतामध्ये लोकांमध्ये जाऊन प्रचार केला पाहिजे. आणि दुसरा म्हणजे राष्ट्र म्हणजे आम्हीच आहोत आणि आम्हीच म्हणजे फक्त भाजप आणि भाजप म्हणजे फक्त सुद्धा दोनच व्यक्ती आणि त्या दोघांच्या व्यक्तीच्या मागे आणखीन दोन व्यक्ती म्हणजे ते राष्ट्र आहे. मला वाटतं याचा सुद्धा पर्दाफाश आपण पाडला पाहिजे. आणि Maharashtra सारखं असं एवढा मोठा इतिहास असलेला मला वाटतं राज्य दुसरं नाही की जो खऱ्या अर्थानं राष्ट्राचा आणि जनतेचा काय विचार असू शकतो हा सांगणारा जर कोण असेल तर हा Maharashtra च आहे. आणि या Maharashtra तनं या जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं या लढाईला आपण तोंड फोडूया आणि देशामध्ये लोकशाही आणि संविधान धोक्यात आणणारं आणि हुकुमशाही आणि फॅसिझमकडे नेणारा हा जो काही प्रवास सुरू झाला आहे तो कुठेतरी आपण थांबूया आणि पुन्हा एकदा लोकशाही आणि संविधानाच्या मार्गावर या देशाला नेऊया, हा निर्धार आपण करूया. आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत एवढेच पाठिंबा व्यक्त करतो. इन्कलाब जिंदाबाद.
Maharashtra च्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीकडून जी अपेक्षा होती ती अपेक्षा 10 जुलैला पूर्ण झाली नाही आणि ती खंत आम्ही सर्वांनी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना आणि माननीय काँग्रेसचे नेते सर्वांना बोलून दाखवली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी विधान परिषदेमध्ये स्वतः माननीय उद्धवजी ठाकरे साहेब दिवसभर बसून राहिले आणि सर्व महाविकास आघाडीचे घटक.